भारतीय संविधानाचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
संतभूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र देहूमधील भामचंद्र डोंगर जो आहे हा डोंगर अतिशय पवित्र मानला जातो. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना या डोंगराच्या पायथ्याशी साक्षात्कार झाला होता असं म्हटलं जातं. समस्त वारकरी संप्रदायासाठी हा जो डोंगर आहे तो तपोभूमी म्हणून ओळखला जातो आणि याच डोंगरावर गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे. काही बिल्डर्स असतील किंवा इतर काही लोकांकडून हा डोंगर पोखरण्याचं काम चालू आहे. हे सगळं रोखण्यासाठी सध्या संतभूमी संरक्षक समितीच्या वतीने सगळे जे वारकरी बांधव आहेत, वारकरी संप्रदायातले सगळे लोक जे आहेत ते सध्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्याशी बोलणार आहोत आणि त्यांचं काय म्हणणं आहे नेमकं हे जाणून घेणार आहोत. महाराज, नेमकं काय हे सगळं प्रकरण आहे थोडं सांगाल?
प्रकरण असं आहे की जगद्गुरु तुकाराम महाराजाची स्मारकभूमी भामचंद्र भंडारा आणि घोराडा डोंगर, ज्या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज साधना करायसाठी जायचे आणि ज्या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांना प्रत्यक्ष भगवंताचा साक्षात्कार झाला अशी भामचंद्र भंडारा आणि घोराडा डोंगर. कारण की जिजाबाई ज्या वेळेला भाकरी घेऊन जायचे तुकाराम महाराजाची, तर कोण्या वाटेने गेले हे त्यांना केव्हा कळायचं, तर ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्याच्या कणाला धुळीला पाय कान लावायचा. विठ्ठल विठ्ठल ज्या रस्त्यानं ध्वनी त्या रस्त्याने गेले म्हणजे ज्या डोंगरावर गेले, असे ते पवित्र झालेले तिन्ही डोंगर. पण विकासाच्या नावाखाली आणि काही लोकांचं हितगुज गुजत असल्यामुळे त्यांची तोडाफोड आणि गुपचूपरित्या उद्ध्वस्त करणं चालू आहे. त्यासाठी आमचे मधुसूदन महाराज यांनी लढा देऊन सातबारे, फेरफार, कागद, नकाशा एकत्र करून हे सिद्ध करून दाखवलं की हे भूमी संतांची आहे. त्यावर संतांनी महाराष्ट्र शासन पुरातत्व विभागाने 2011ला ही भूमी संरक्षित करण्यात येत आहे अशी सूचना अधिसूचना काढली. पण काही लोकांचे हितगुज असल्यामुळे त्यांनी सुधारित अधिसूचना काढायला लावली आणि त्यात काही गट वगळले, पण ते खोटं होतं. शेतीचं कारण दिलं तिथे शेती नव्हती, बिल्डराचे हात होते. म्हणून आम्ही काय केलं, पुन्हा सर्व पुराव्यानिशी ते खोटं आहे हे सिद्ध करून दाखवल्यावर शासनाला पटलं आणि शासनाने त्याच्यावर स्टे आणला. पण स्टे आणला तरी चोरून लोपून खोदकाम आणि उद्ध्वस्तीकरण चालू आहे, ते थांबावं आणि वारंवार वारकऱ्यांना मोर्चे काढून मागणी करायची वेळ येऊ नये, वारकरी संप्रदाय हरास होऊ नये म्हणून 2011ची अधिसूचना लागू करून भामचंद्र भंडारा आणि घोराडा डोंगर शिखरापासून पायथ्यापर्यंत कायमस्वरूपी संरक्षित करून त्याला कंपाऊंड करावं आणि साधकासाठी, येणाऱ्या पिढीसाठी ही भूमी अबाधित ठेवावी, पर्यावरणासाठी, ग्लोबल वॉर्मिंगसाठी आणि येणाऱ्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी शासनानं आमचं मानावं आणि ही भूमी कंपाऊंड करून संरक्षित करावी, हीच आमची मागणी आहे.
नक्कीच आपण बघतोय की अतिशय चांगला उपक्रम, एक चांगल्या भावनेने हे सगळे वारकरी इथे जमल्याचं पाहायला मिळत आहे. महाराज, आज काही प्रतिकात्मक स्वरूपात तुम्ही काही लोक जमलेले आहात, मात्र ही जर मागणी सरकारने गांभीर्याने घेतली नाही तर मग काय करणार?
जर ही मागणी सरकारने गांभीर्याने नाही घेतली तर आम्ही मात्र उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण गेले 2011 पासूनचा हा लढा आमचा आहे, तो आजपर्यंत आहे. आतापर्यंत शासनाने जे GR काढले आणि त्याप्रमाणे भंडारा डोंगर सुरक्षित केला, तसा भामचंद्र डोंगर ही सुरक्षित करावा, घोराडा डोंगर ही सुरक्षित करावा आणि तिथली पवित्र भूमी ही तपभूमी आहे ती पवित्र राखावी. तिथे वेगळ्या पद्धतीचे काही अनितीचे व्यवहार चालले जातात, बिल्डरांनी आक्रमण केले, हे सगळे आक्रमण थांबले पाहिजे. न जर थांबले तर आम्ही सगळे वारकरी महाराष्ट्रभर याचा प्रचार प्रसार करून मोठ्या स्वरूपात आंदोलनाचा इशारा या ठिकाणी देतो आहोत.
हे सगळे वारकरी संप्रदायातले जे बांधव आहेत ते आता खूप उग्र स्वरूपाची यांची प्रतिक्रिया असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून खरं तर यांचा हा लढा चालू होता. या आधी एक अधिसूचना निघाली पण होती, मात्र त्या विरोधात काही याचिका आल्यामुळे मात्र पुन्हा एकदा या सगळ्या ऑर्डरला स्टे देण्यात आला होता. स्टे देऊन सुद्धा अजूनही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्खनन चालू आहे. काही ठिकाणी डोंगर पोखरले जात आहेत, विकास कामांच्या नावाखाली काही बांधकामं या ठिकाणी होत आहेत. त्यामुळेच जी संतभूमी आहे त्या संतभूमीचं रक्षण केलं पाहिजे, येणाऱ्या पिढीसाठी हे डोंगर जे आहेत ते अबाधित ठेवले पाहिजे. तिथलं नैसर्गिकरित्या जो काही अधिवास आहे तो संपूर्णपणे सुरक्षित ठेवला जावा या मागणीसाठी हे सगळे वारकरी संप्रदायाचे लोक आज या ठिकाणी येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहेत. आणि या निवेदनानंतर सुद्धा जर अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात आली नाही आणि हे सगळे डोंगर जर संरक्षित करण्यात आले नाहीत तर मात्र संपूर्ण राज्यभरातला जो वारकरी संप्रदाय आहे तो मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरेल. ठिकठिकाणी ही जी त्यांची मागणी आहे या मागणीचा प्रचार आणि प्रसार करेल, अशा प्रकारच्या भावना आणि अशा प्रकारचे विचार या वारकरी बांधवांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.